मी पांडुरंग कदम. आपण आज आहोत वाशी न्यू मुंबई या ठिकाणी. आमच्या भगिनी या ठिकाणी आपण या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आमच्या पावलावरती पाऊल टाकून या आरक्षणाचा लढा लढत आहेत, तर त्यांच्याशी आपण थोडीशी बातचीत करणार आहोत. ताई, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अलका बाबासाहेब पवार.
कुठून आलेला आहे तुम्ही?
बीड जिल्ह्यातून अं, तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चाकरवाडीमधून.
साखरवाडीमधून आलेला आहेत. अं, पुण्य पा पुण्य ज्या ठिकाणी सर्व महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असणाऱ्या त्या चाकरवाडीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधील बांधव जात असतात, अशा या पावन भूमीमधनं आलेल्या आमच्या ताई आहेत. ताई, मी तुम्हाला एकदा त्या गाडीवरती सरपण दिसतंय, बघितलं का तुम्ही? सरपण या ठिकाणी आपण गाडीवरती बघत असाल तर त्या सरपणामध्ये ते सरपण कशासाठी आणलं तुम्ही?
ते आम्हाला इथं मुंबईमध्ये गरज पडली तर स्वयंपाक करण्यासाठी, चूल पेटवण्यासाठी.
चूल पेटवण्यासाठी. आतापर्यंत किती वेळा या ठिकाणी तुम्ही स्वयंपाक बनवलाय?
नाही बनवलं आणखी, म्हणजे गरजच पडली नाही. मराठी बांधवांनी आमच्यासाठी भरपूर व्यवस्था केली.
गरज पडेल म्हणजे आतापर्यंत जेवढ्या ज्या ज्या ठिकाणी तुम्ही गेलात त्या ठिकाणी असणारे जे मराठा बांधव आहेत त्यांनी या ठिकाणी जेवणाची सुविधा केलेली आहे.
हा,
पण जर गरज पडली तर ताई
पडली तर म्हणून असावं म्हणून. गॅस जर संपला, गॅस पण आहे, संपला तर असावं म्हणून.
ती पुढची सुद्धा व्यवस्था आहे. ताई, तुम्हाला काय वाटतं की आतापर्यंत जर एकंदरीत विचार करता तुम्हाला असं वाटतंय का की जर इथं महिनाभर जरी राहायची गरज पडली तरी सुद्धा इथं स्वयंपाक करावा लागेल का?
हा
एकूण तुमची आतापर्यंत आपल्या बांधवांनी जी व्यवस्था केलेली आहे आणि आजही केलेली आहे त्या परिस्थितीचा विचार करता तुम्हाला असं वाटतंय का की आपल्याला स्वयंपाक करण्याची गरज पडेल म्हणून?
हा स्वयंपाक करण्याची गरज अं, पडली तर करावाच लागेल आणि तोपर्यंत सरकारने निर्णय घ्यावा की आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे.
सरकारला सुद्धा विनंती आहे आणि जे मराठा आरक्षणाला विरोध करणारे त्यांना सुद्धा मला सांगायचंय, आमच्या कधीही बाहेर न पडणाऱ्या माता भगिनी जर या ठिकाणी आरक्षणाचा लढा मुंबईपर्यंत येऊन जर लढत असतील तर तुम्ही समजून घ्या. हे बघा आमचं लहान, ये बेटा तुझं काय नाव आहे?
आम्ही वीस तारखेलाच निघलेलो आहे, सहकुटुंबाने निघलेलो वीस तारखेला.
तुमच्या म्हणजे सहकुटुंब सहपरिवार.
हा, सहकुटुंब.
सहकुटुंब आपण पाहत असाल, हा ताई या समोर तुम्ही असाल, हा या पूर्ण कुटुंब या ठिकाणी अख्खच्या अख्खं कुटुंब आरक्षणाचा लढा लढत असताना घरी त्यांच्याकडे शेतीची कामं आहेत, स्वतःचा म्हणजे व्यवसाय सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आरक्षणाचा लढा लढत आहेत. स्वतःच्या संसाराचा विचार न करता जर या ठिकाणी वीस तारखेपासून आज सव्वीस तारीख आहे तोपर्यंत जर या ठिकाणी हे आमचे बांधव आपल्या लेकराबाळासहित येत असतील तर समजून घ्यावं की मराठा समाजाचं या आरक्षणाच्या बाबतीमधलं दुःख किती मोठं आहे. कोणी हौसाने पाच पाच सात सात रोज या ठिकाणी बाहेर राहत नसतं, त्याच्या काहीतरी यातना असतील, दुःख असतील. तुम्ही फक्त आमचे जे मोठे कारखानदार असतील, शिक्षण सम्राट असतील त्यांच्याकडे पाहतात, पण या गोरगरीब मराठ्यांकडे सुद्धा कधीतरी पहा, जे की स्वतःच्या गावावरनं या ठिकाणी लाकडं आणतायत, चुलीवरती स्वयंपाक बनवण्याची या ठिकाणी म्हणजे त्यांची मानसिकता आहे. याही मराठ्यांचा या ठिकाणी सरकारने विचार करावा आणि आता वेळ न न घालवता मराठ्यांना लवकरात लवकर आरक्षण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा. अन्यथा आम्ही मराठे आहोत, हा लढा आम्ही शेवटपर्यंत लोकशाहीच्या मार्गानेच लढू, संयमाच्याच मार्गाने लढू, परंतु तो तुम्हाला झेपणार नाही आणि पेलणारही नाही. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा,
एक मराठा, अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे कोण? जय जिजाऊ, जय शिवराय.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.